बार्शी तालुका हद्दीत एक अ, संशयित गाडी धरली होती. त्याबद्दल अ, जोशी साहेब त्या माहिती देतात ह्या गाडीच्या बाबत. ते एक गाडी आहे एम एस तेरा डी क्यू पंचेचाळीस एकोणपन्नास. ही नेमकी गाडी अ, कुठं धरली गेली?
हे पोलिसाच्या ह्याच्यानुसार खांडवी येथे धरलेली आढळली आणि पोलीस स्टेशनला असं मला काल फोन आला, पोलीस स्टेशनचं एक पत्र आलं. त्या अनुषंगानं आज सकाळी मी आठ वाजता इथे येऊन सदर गाडीचा पंचनामा वगैरे केलेला आहे. तर गाडीमध्ये पुण्यात ब्रँड कंपनीचं तांदूळ दिसतोय आणि त्याच्या बिल्टी वगैरे दिसती, पण शासकीय यंत्रणेतलं काही बारदाना वगैरे इथं अवलंबून आलं दिस दिसून आलेलं नाही.
तर.
आता हा तांदूळ कुठून आला, कुठं जाणार आहे, याबाबतची पुढची इन्व्हेस्टिगेशन आम्ही कर लगेच करणार आहोत. रीतसर त्यांच्याकडं पावत्या वगैरे दिसत आहेत, पण तांदूळाचा साठा कुठून आला, तिने कुठं परचेस केलं आणि कुठे विकायला जात होता याबाबतची संशयता अजून निर्माण झालेली आहे. त्याबाबत आम्ही पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून पुढील अहवाल देऊ.
या गाडीत माल कुठून भरला असं काय ड्रायव्हरनं सांगितलं का आपल्याला?
ड्रायव्हरचा जबाब घेतलेला आहे आम्ही. त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला जामगाव हद्दीमधून हा एक राईस कंपनी आहे, त्या राईस कंपनीमधून उचललेला दिसतोय त्याचं व आणि पनवेलला जातो आहे असं सांगतोय, पण बिल्टीवर त्यांनी नागपूरचा ॲड्रेस दि दि दाखवतो आहे.
हां. आणि चाललाय कुठं?
आता त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पुढील कारवाई करेल.